श्री स्वामी समर्थ. बाळा, आलास तू, आता बस आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, जगाचा कधीच विचार करायचा नाही. जग काय म्हणेल, तो काय म्हणेल, हा विचार कधीच करायचा नाही. जो आपला निर्णय आहे ना, तो भगवंताच्या कृपेने ठरवायचा. लक्षात आले ना तुझ्या? स्वामी म्हणतात, बाळा, जीवनात खूप चटके सहन केल्याशिवाय चांगले फळ कधीच भेटत नसते. बाळा, फरक त्यालाच पडतो ज्याच्यावर कोणी एकच असतो. त्या व्यक्तीवर हजारो लोक आहेत, त्याला कोणी एकाच्या जाण्याने काहीच फरक पडत नाही. बाळा, हे माझे वाक्य नीट लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, सद्गुरूंच्या कृपेने चांगलेच होणार आणि अखंड मनात धरून चला, बाकीचे सद्गुरू बघून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा व सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत राहा, सद्गुरू सदैव आपल्या पाठीशी असतात. समजले का बाळा? तेव्हा तो स्वामी भक्त बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, गुरूंचा आशीर्वाद हा नुसते झुकले तरीही मिळतो, परंतु गुरूंचा जिव्हाळा, प्रेम आणि विश्वास हा प्रामाणिक आचरणातून प्राप्त होतो. तेव्हा बाळा तेव्हा बाळा सबसे बडा गुरु. तेव्हा तो बाळ स्वामींच्या नमस्कार करतो आणि परत जागी येऊन बसतो. स्वामी म्हणतात, बाळा, जे होईल ते त्यांच्या इच्छेनेच होईल आणि त्यांच्या इच्छेने झालेले सारे काही चांगलेच असेल, हा विश्वास मनात कायम ठेवावा लागतो. बाळा, अश्रूंचे रूपांतर आनंदाश्रूमध्ये होणाऱ्या चमत्काराला स्वामींची कृपा म्हणतात. बाळा, आयुष्य आयुष्य इतके चटकं राहील, फक्त तुम्ही घाबरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, मन नेहमी स्वच्छ ठेवा आणि निर्मळ ठेवा आणि प्रामाणिक राहा. प्रामाणिक माणसाला कोणी कितीही फसवले तरी देव त्याची साथ कधीच सोडत नसतो. स्वामी म्हणतात, बाळा, माझी सगळ्यांना गरज आहे हा भ्रम आणि कोणाचीच गरज नाही हा अहंकार डोक्यातून काढून टाकता आला पाहिजे. तेव्हाच माणूस खऱ्या अर्थाने सगळ्यांच्या जीवाभावाचा होतो. लक्षात आले ना बाळा? होय स्वामीराया. बाळा, माणसाने कधीच अहंकार करू नये. माझ्याकडे हे आहे ते आहे असे कधीच बोलू नये. आधी सर्वात माणसाने हे लक्षात ठेवायचे की गरीब श्रीमंत हा भेदभाव कधीच करू नये. सर्वांशी चांगले वागायचे. आपली कोणी पण निंदा करू दे, पण आपण मात्र त्यांच्याशी चांगलेच बोलायचे. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्यासोबत तुमचा भगवंत असेल तर जगातील कोणतीही व्यक्ती तुमचे क्षणभर देखील वाईट करणार नाही. बाळा, हेही लक्षात ठेवा.
कधी चांगल्या व्यक्ती चांगल्या व्यक्तीची परीक्षा तुम्ही घेऊ नका, कारण त्यांना झालेला त्रास तो तुम्हाला बोलून दाखवता येत नाही, तर तुमच्या आनंदासाठी सर्व काही शांतपणे सहन करतात. स्वामी म्हणतात, तुम्ही आयुष्यात फक्त चांगले कर्म करा, तुमचे चांगले करायचे काम हे आमच्यावर सोडून द्या. आणि बाळा, कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही चांगले करण्याचा निर्णय प्रयत्न करावा. कारण एक जुनी म्हण आहे ना, जे लोक नेहमी फुले वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमी सुगंध दरवळत राहतो. स्वामी म्हणतात, बाळा, कोणी कधी जरी तुमचा अपमान केला तरी जीवनात कमीपणा वाटून घेऊ नका. अरे, कमीपणा पचवून घ्यायलाही माणसांकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. बाळा, हे पण तुझ्या लक्षात आले का? होय स्वामी. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या घरात तरी भाग्यवान एक तरी व्यक्ती असते, नाम कर नामस्मरण करणारी एक तरी व्यक्ती असते, त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरून जातात आणि प्रार्थना सर्व काही बदलत असते. ठाम राहायला शिका. निर्णय चुकले तरी चालतील. स्वतःवर विश्वास असला की जीवनात सुरुवात कुठूनही करता येते. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्यात काही जागा रिकाम्या राहिल्या तरी चालतील, पण चुकीच्या माणसांचा सहवास कधीच करू नका. तेव्हा तो स्वामींजवळ बसलेला बाळ म्हणतो की स्वामी, माझ्यावर किती मोठे संकट आले तरी मी मात्र घाबरणार नाही, कारण स्वामी तुम्ही बोलले आहात की भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठी. तेव्हा स्वामी हसले, हो बाळा, तुम्ही निश्चिंत राहा, आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. स्वामी म्हणतात, बाळा, म्हणून भगवंताची मनापासून प्रार्थना करायची. भगवंत सोबत असला की तो भगवंत आपल्या आपल्याला बरोबर मार्ग दाखवतो. आपण अंधारामध्ये वाट चालत असताना एक क्षण एक क्षणभर वीज चमकते, परंतु त्यामुळे पुढचा सगळा रस्ता आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे मनापासून भगवंताचे स्मरण केले तर पुढच्या मार्गाचे आपल्याला आपोआपच ज्ञान होते. आणि आपण भगवंताला सांगतो की तू देशील ते मला मला आवडेल असे आपण सांगायचे आणि भगवंताचे अखंड स्मरण ठेवावे. यापेक्षा भगवंताच्या जवळ जायला दुसरा मार्ग कोणता असणार? बाळा, लक्षात आले का तुझ्या? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, आता ऐक, परमेश्वरावर मनापासून विश्वास ठेवा. तो योग्य वेळ आल्यावर एवढे काही देतो ना, परत मागण्याची गरजच उर उरत नाही. जीवनात जीवनात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर ह्या कधीच संपत नसतात. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, आता तू घरी जा, खूप झालं आणि रात्र पण खूप झाली, जा आता घरी जा आणि झोप. श्री स्वामी समर्थ.